मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया सोमवारी जन्मलेल्या मुलांसाठी युनिक नावे अर्थासहित. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे ईशान. ईशान नावाचा अर्थ आहे शिवाचे एक रूप. ईश्वान. ईश्वान नावाचा अर्थ आहे शक्तिशाली. ओजस्व. ओजस्व नावाचा अर्थ आहे तेजस्वी. शिवांश. शिवांश नावाचा अर्थ आहे शिवाचा अंश. सोमांश. सोमांश नावाचा अर्थ आहे चंद्राचा अंश आणि अर्धा चंद्र. अकुल. अकुल नावाचा अर्थ आहे भगवान शिवाचे एक नाव. शशांक. शशांक नावाचा अर्थ आहे चंद्राचे एक नाव. शिवांशू. शिवांशू नावाचा अर्थ आहे शिवाचा भाग. सोमेन. सोमेन नावाचा अर्थ आहे चंद्र.
शशांक. शशांक नावाचा अर्थ आहे चंद्र. सीतांशू. सीतांशू नावाचा अर्थ आहे ज्याचे किरण थंड आहे असा. सुधांशू. सुधांशू नावाचा अर्थ आहे चंद्र. हितेश. हितेश नावाचा अर्थ आहे शुभचिंतक. हर्षल. हर्षल नावाचा अर्थ आहे उजळणारा. सोम. सोम नावाचा अर्थ आहे चंद्र आणि सोमवारी जन्मलेला. इंद्रनील. इंद्रनील नावाचा अर्थ आहे नीलम आणि भगवान शिवाचे नाव. शिवेश. शिवेश नावाचा अर्थ आहे भगवान शिव. सोमेश. सोमेश नावाचा अर्थ आहे चंद्र. शशीन. शशीन नावाचा अर्थ आहे चंद्र. शीतांश. शीतांश नावाचा अर्थ आहे थंड. शिवम. शिवम नावाचा अर्थ आहे शुभ.